विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
चला, श्री विठ्ठल नर्मदे हर मंडळी. आजचा 39वा दिवस आणि 39व्या दिवसाची सुरुवात झालेली आहे आपली. आपण थांबलेलो गरुडेश्वर इथे, पण गरुडेश्वराच्या आश्रमात थांबलेलो. आता चाललो आहोत आपण गरुडेश्वराचं दर्शन करायला. चला, गरुडेश्वराचं दर्शन करूयात आणि तिथून पुढं आपली परत यात्रा चालू करूया. श्री विठ्ठल नर्मदे हर. आणि आजचा खरंच 39वा दिवस वाटतो, काय बोलतात त्याला, बघता बघता 39, उद्या 40 दिवस होतील आपल्याला प्रॉपर. चला, काही नाही, मस्त प्रवास चालू आहे आपला आणि ही यात्रा आपली संपन्नच होणार आहे खूप छान. नर्मदे हर, श्री विठ्ठल. श्री विठ्ठल नर्मदे हर. श्री गरुडेश्वर दत्त संस्थान आणि हा श्री गरुडेश्वर दत्त मंदिर आलेला आहे. चला, आज जाऊन पाहूया. हो हो, आलो. चला, आणि इथंच आपली मैया आहे आपल्याला जवळच. हा तट आहे मैयाचा. नर्मदे हर.
ती आता समोर ठेवली ना,
मूर्ती ही आहे ती महान. त्यांची मूर्ती कुणाकडे राहिली नाही, प्रयत्न केला लोकांनी, म्हणजे महाराजांनी.
गरुडेश्वर दत्त मंदिर.
चला, श्री विठ्ठल नर्मदे हर. बाबाजी, आपका नाम क्या?
यशवंत भाई.
यशवंत बापरे.
भाई. यशवंत भाई.
जे पण परिक्रमावासी आहेत, ते आपलं गरुडेश्वरपासून असं बाहेर निघालो तर यशवंतभाईची अशी टपरी आहे. तिथं कोणी या बाबा पूर्ण ॲड्रेस तुम्हाला देते. आपके पास बहुत एड्रेस पड़ा है, अच्छा एड्रेस है आपके पास, बरोबर आप बताते हो और सब परिक्रमा वासियों को ऐसे ही बताना कैसे जाना है, कैसे नहीं.
बताते रहेंगे.
हाँ.
आते जाते बताते रहते हैं.
हां हां बहुत अच्छा, बहुत अच्छा. चांगला अनुभव आहे बाबांना, खूप माहिती आहे. आम्ही सुद्धा बाबांकडून माहिती घेतली आहे. आता आता जाऊ आपल्याला, <clears throat> मला वाटतं आपल्याला आता टेन्शनच नाही पुढंपर्यंत. चला, श्री विठ्ठल नर्मदेश्वर, हा, नर्मदे हर. श्री विठ्ठल नर्मदे हर. मंडळी, चला चला चला. आता आपल्याला कमसे कम 55 किलोमीटर ते 60 किलोमीटर असाच रोड चालायचा आहे आपल्याला. हो, जसं आपण हापेश्वर आपलं हे चाललेलो ना, मातासर वगैरे, तसंच आता हा रोड आहे. फक्त ते डोंगरं होती, हे डोंगर नाही आहे, असाच रोड आहे. बघूया कुठपर्यंत रोड लागतो आहे आपल्याला. 55 किलोमीटर गॅरंटी आहे. कडी पाणीपर्यंत रोड आपल्याला पक्का रोड आहे. चला, आता आपला हा प्रवास 1-2 दिवसाचा पुन्हा रोडनी सुरुवात झालेला आहे. तरी या रोडच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. चला, नर्मदे हर. श्री विठ्ठल नर्मदे हर. किती सुंदर रोड आलेला आहे. वा, संपूर्ण हा रोड बांबूच्या झाडांनी आणि बाबळीच्या झाडांनी असा कवर घातलेला आहे या रोडला. सुंदर. चला मंडळी, आपण चालतच आहोत. आज थोडा आपल्याला उशीर झाला. चला, श्री विठ्ठल नर्मदे हर. इकडला पेट्रोल पंप आणि डिझेल पंप. कोणाला पेट्रोल आणि डिझेल लागला ते बिंदाशी आणि इथून न्या. इकडला डिझेल आणि पेट्रोल पंप आहे. चला, श्री विठ्ठल नर्मदे हर. थोडा क्षणभर विश्रांती आणि क्षणभर मोबाईल चार्जिंग. बाबांचा रेकॉर्ड लागलेला आहे, माझा मोबाईल असंच कुठं ना कुठं चार्जिंग करावं लागतंय. चला, खूप विश्रांती झालेली आहे आपली. निघूयात काय बाबा पुढं? निघायचं का? चला चला, नर्मदे हर. चला, झाले 60% बॅटरी झाली आपली. श्री विठ्ठल नर्मदे हर. बापरे, काय पाणी फिरवलंय सरदार सरोवरनी. Danger danger danger. हा सगळा नर्मदा मैयाचं पाणी आहे, तो फिरवलाय तो, म्हणून तिथं डॅम बांधलाय तिथं सरदार सरोवर. काय पाणी फिरवलंय, खतरनाक. हा, नदीचं सुद्धा पात्र नसतं एवढं एवढं, आणि नदी बनवली डायरेक्ट मोठी. डेंजर.
मंडळी, काय पाणी फिरवलं यांनी नर्मदा मैयाचं. हे मैयाचंच पाणी आहे. सरदार सरोवर तो डॅम बांधलाय ना इथं.
सौराष्ट्र नेलंय पाणी.
हा, मग इथपर्यंत पळले.
सौराष्ट्र.
कुठं?
सौराष्ट्र, राजस्थान.
राजस्थानपर्यंत नेलंय पाणी. बापरे, खतरनाक. चला, असू द्या, नर्मदे हर. आणि याच गोष्टीमुळं आम्हाला लांबून जावं लागतंय. हा, हीच गोष्ट आहे का आम्हाला मैयाचा तट भेटत नाही. मैया इथं या डोंगरात आहे आणि इथून पाणी असं फिरवलं तिथं सरोवर बांधून. चला, नर्मदे हर. श्री विठ्ठल, नर्मदे हर. छोटे अंबाजी, नर्मदे हर. मंदिराचा गेट आलेला आहे. इथून सुद्धा 1 का 1.5 किलोमीटर माताजीचं मंदिर आतमध्ये आहे, जिथं आपल्याला आज भोजन भेटणार आहे. अरे बापरे, आज अक्षरशः 12:45 वाजले बरं का. एवढ्या रस्त्यात कुठं आश्रम नव्हता, होते पण तो वेळ थांबायचा नव्हता. चला, एक अजून 15-20 मिनटं आपण आश्रमात पोचूया आणि तिकडंच भेटूया. चला, श्री विठ्ठल, नर्मदे हर. श्री विठ्ठल, नर्मदे हर. आपण पोचलेलो आहोत ना आणि अंबाजी. बापरे, आपण मला आत्ता कळलं का आपण शूलपाणीमध्येच आहोत. चला, नंतर बोलतो. जय मा अंबे शेरावाली. नर्मदे हर जीवनभर. खूप सुंदर तीर्थक्षेत्र आहे. आज आपण येथे छोटी अंबाजी माता इथे आज आपण भोजनाकरता आलेलो आहोत. मस्त आज आपल्याला फराळ झाला. आज एकादशी होती, आज एकादशी आहे. फराळाचं सुद्धा बनवून ठेवलेलं होतं इथं, म्हणून आपलं फराळही झालं, जेवण जेवणारे जेवले. आणि खूप सुंदर मैयाचं इथं मातेचं स्वरूप आणि मंदिराचा आवारसुद्धा खूप छान आहे. चला, थोडा वेळ विश्रांती करू, मग निघूया. श्री विठ्ठल, नर्मदे हर. देवीचं आणखीन एक ओरिजिनल स्वरूप इथं खाली आहे, मी आत्ता बघितलं. खूप सुंदर आहे. त्याला बघायला जाऊ. तशी आपली एकवीरा आहे ना का, तसंच आहे. बघा. वा. आणि याच्यावरतीच मंदिर बांधलेलं आहे इथून असा.
नर्मदे हर. चला, श्री विठ्ठल, नर्मदे हर मंडळी. आपली दुपारची भोजन प्रसादी झालेली आहे. छोटी अंबाजी इथे आपण भोजन विश्रांतीसाठी थांबलेलो होतो. आता 2 वाजून 15 मिनटं, 2:15 झालेले आहेत. आणि चला, आता आपला पुढचा प्रवास पुन्हा सुरू झालेला आहे. चला बघूया कुठपर्यंत पोहोचतोय आता. श्री विठ्ठल, नर्मदे हर. वा, संध्याकाळ सुपर, मस्त हवा येते महाराज. असं वाटतं ना, 3 वाजून गेला का मस्त शांत वातावरण होतं. तसं आता वातावरण एकदम सुंदर आणि शांत झालेलं आहे. हवा पण खूप छान. आणि आज दिवसभर रोडवर चालून आता कुठं असा रोड भेटला आहे आपल्याला थोड्या वेळासाठी. एक शॉर्टकट आहे, तिकडले लोक बोलले का इकडूनच जा, इथून गाव आहे पुढचा. त्या गावात जाण्यासाठी आपण ह्या रोडचा वापर केला आहे. खूप सुंदर असा रोड आहे. चला पुढं. नर्मदे हर, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, नर्मदे हर मंडळी. हा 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 हा, आला शीतळ शांतीचा वारा. कसला वारा एकदम. हा, नदी आली, नदी आली ना आपल्याला एक छोटीशी, ती पार करायची आपल्याला. मस्त वातावरण आहे महाराज. 4:15 वाजले फक्त बाबा. हो, 4:20 झाल्यात. वातावरण आहे सुंदर. असा असला का इथून पुढे 1-2 तास आपण लय का बारीक येतो. हा, वातावरण चांगलं भेटला घेतायला काय हरकत नाही. सुंदर. काय जाऊ पार करून त्याच्यात काय <laughs> त्या सांगतीलच बघा. चला, सुंदर. हा हा हा, वा, खूप छान. कसलं वाटतं बाबा? एकदम बढिया. सूर्यनारायण भगवान तापलाय, पण शीतळ हवा देतोय सध्या. श्री विठ्ठल, नर्मदे हर मंडळी.
आपण थांबलो आहोत नवागाम या ठिकाणी. अतिशय सुंदर शिवालय आहे. चला आतमध्ये जाऊ शिवालयामध्ये. श्री नीलकंठ महादेव मंदिर नवागाम येथे अतिशय सुंदर बघा. ओम नमः शिवाय. आणि माझी नर्मदा मैया चार भुजाधारी. चला मंडळी, श्री विठ्ठल नर्मदे हर. आणि आजचा आपला 39वा दिवस मावळतीला आलेला आहे आणि आपण नवागाम येथे अतिशय सुंदर शिवलिंग पाहायला पोहोचलो आहोत. या नवागाम येथे आपण थांबलो आहोत. तरी खूप आनंद आला आजही. 2 दिवस थोडा पाय थोडा थोडा हलका हलका तळपायाजवळ माझा दुखतोय. बघूया जरा उद्या काय ते बघू. आणि तसं काही वाटत नाही, सकाळी एकदा चाल भरली का ते आपोआप सोय होऊन जातं. पण असू द्या, त्यातही मजा आहे. कारण की आज एका साधूची भेट झाली, त्याने आम्हाला शूटिंग नाही काढून दिली, पण तो साधू काय म्हटला बघा, बोलते या परिक्रमा मार्गावर साधना ही फार मोठी आहे बरं का. म्हणजे नर्मदा मैयाचं नामस्मरण घेणं, 84 लक्ष पाऊल आपल्या या परिक्रमेत पडतात. म्हणजे 84 लक्ष जन्म, प्रत्येक पावलाला एक जन्म आपला संपून जातो. असं 84 लक्ष जन्म आपल्या याच्यात संपून जातात. पुनरुपी जन्म आपल्याला पुन्हा जन्माला येण्याची गरज नाही. तर असं सांगितलं. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट सांगितली की हे जे दुखणे खुपणे आहेत ना, हे सहन करण्यासाठी ही परिक्रमा आहे. तुमचं दुखतंय ना, दुखू द्या, सहन करा. वा, आता आपल्याला कुठपत सहन होते ते बघूया. मला तर सहन होईल असं वाटत नाही. झालं सहन तर करू, पण नाहीतर उद्या आपण मेडिकलमधून ते रिले स्प्रे आपल्याला घ्यायचं आहे पुढच्या गावात. मला वाटलं आज तिकडे पोचू, पण आज तिथे पोचलो नाही आपण. उद्या जाऊन तिथं रिले स्प्रे वगैरे घेऊन पायावर मारू. आहे व्यवस्थित आहे, पण एक बार स्टील अजून भरपूर दिवस काढायचे आहेत तर आपल्याला लावायला पाहिजे, त्या हिशोबाने मी घेणार आहे. तर चला मंडळी, आजच्या 39व्या दिवसाची आपण शुभरात्री करूयात. शुभरात्री. श्री विठ्ठल नर्मदे हर जीवनभर. आता उद्याचा एकच दिवस राहिलेला आहे. सर्वांनी पटा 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 व्हिडिओ पाठवा. चला, नर्मदे हर, शुभरात्री.
श्री विठ्ठल, नर्मदे हर. मंडळी, आपण नवागाम येथे आलेलो आहोत आणि नवागाम येथे आपले बाबाजी, आपका नाम?
कांजीभाई.
कांजी भाई, आप यहाँ पे सेवा करते हो ये सब नर्मदा परिक्रमा वासियों के. कितने साल से सेवा कर रहे हो?
7 साल से.
7 साल से आप यहाँ पे सेवा कर रहे हो. कितने भी परिक्रमा वासी आओगे आप यहाँ पे, आप उनकी वाह!
परिक्रमा आता है.
और आपके आपको कुछ यहाँ पे सहायता कौन करते हैं या कैसे?
साहेब करता है.
हाँ, अरे वाह, बहुत अच्छे. ऐसे ही परिक्रमा वासियों की सेवा आप करते हो, बहुत अच्छा लगता है. अभी परिक्रमा कब तक चालू रहेगी ये?
चालू.
कब तक रहेगी?
चलिए, हमने थोड़ा कम है.
कम है?
हाँ.
अभी कितना कितना दिन और रहेंगे परिक्रमावासी?
कौन?
परिक्रमावासी और कितना दिन आएंगे?
હવે આવશે લગભગ શિવરાત્રી પછી થોડા कम થઈ जाएगा.
शिवरात्रि से कम हो जाएगा पूरा ना?
थोड़ा कम. આવશે પણ દો, तीन, પાંચ.
अभी दो, तीन, पाँच इतने आ रहे हैं ना रोज?
हाँ.
मतलब धीरे धीरे.
હમણાં આજે તો ખાધા હતા લગભગ 40, 20, 50 જેવા હતા.
अच्छा, इतने आते थे, 40, 25, 20 इतने आते थे पहले?
हाँ.
अरे बाप!
હજુ આવે છે એટલે એટલા પણ થોડા કમ થઈ જાય.
अभी कम है. ठीक है, ठीक है, चलो, नर्मदे हर. चला मंडळी, आपण शुभरात्री केलेली होती, पण बाबा पण आलते. बाबा म्हटलं, काय करताय तुम्ही असे? म्हणजे त्यांना वेगळं वाटलं काहीतरी. मोबाईल असं उलटा धरलेला ना. बाबा म्हणतो, मी शूटिंग करतो यूट्यूबला. अच्छा, तो हमारे भी डाल दो. तर मग बाबांची पण शूटिंग घेतली आपण छोटी. चला, शुभरात्री पुन्हा एकदा तुम्हाला. आणि खूप छान हा नवागाम आहे. या नवागामात आपण थांबलेले आहेत, निळकंठेश्वर महादेव मंदिर. शुभरात्री, नर्मदे हर. चला.